कास पठाराच्या हंगामाचा मान्यवरांच्या उपस्थितीत प्रारंभ. कास येथील कास पठाराचा 2025च्या हंगामात नेहमीप्रमाणे मोठ्या संख्येने पर्यटक येणे अपेक्षित आहे. त्यासाठी स्वच्छता, सुरक्षित व जबाबदार पर्यटनावर भर राहील, असे प्रतिपादन उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांनी केले. कास पठाराच्या यावर्षीच्या हंगामाचा प्रारंभ श्री अमोल सातपुते यांच्या हस्ते आज झाला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी सहाय्यक वनसंरक्षक प्रदीप रौंदळ, सातारा वनक्षेत्रपाल संदीप जोपळे, वनरक्षक समाधान वाघमोडे, कास कार्यकारी समितीचे. कास येथील कासच्या हंगामाचा प्रारंभ करताना अमोल सातपुते. त्यावेळी प्रदीप रौंदळ, संदीप चोपळे व अन्य मान्यवर. अध्यक्ष संतोष आटाळे, उपाध्यक्ष विजय वेंदे, समिती सदस्य प्रदीप कदम, ज्ञानेश्वर आखाडे, विमल शिंगरे, पांडुरंग शेलार, दत्ता किर्दत, विठ्ठल कदम, तानाजी आटाळे, दत्ता बादापुरे, सीताराम बादापुरे, विष्णू किर्दत, वर्षा बादापुरे, कांचन किर्दत, विकास किर्दत, सोमनाथ बुढळे आदी मान्यवर उपस्थित होते. श्री सातपुते म्हणाले, या हंगामाच्या दृष्टीने वनविभाग व समिती यांनी नियोजन पूर्ण केले आहे. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी यावर्षी कास पठारावरून अंधारी, कोळघर, सह्याद्रीनगरमार्गे मेढा, सातारा किंवा घाटाईमार्गे सातारा असा एकेरी वाहतुकीचा पर्याय वापरण्यात येणार आहे. स्वच्छ, सुरक्षित व जबाबदार पर्यटनावर भर देऊन पर्यावरण.